नमस्कार, आज आपण आलो आहे पानेगाव या गावामध्ये. पानेगाव हे येते तालुका nevasa आणि जिल्हा ahilyanagar या ठिकाणी असणारा पाठीमागं पाहू शकतो अपरिचित असणारी, आपल्यासाठी अपरिचित असणारी सुंदरशी वेस नगरकोट आहे. ahilyanagar जिल्ह्यामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात वेस, नगरकोट, गडी, भुईकोट किल्ले, गिरिदुर्ग हे पाहण्यासाठी भेटतात. त्याच्यामध्ये अजून एका आपणाला नगरकोटाची भर पडलेली आहे, सुंदर आहे. ज्यावेळेस आपण khedleparmanand या गावामध्ये येता तर त्यावेळेस नेवाशाला जाताना या ठिकाणी थांबून ही आपण वेस निश्चितच करावी, ही एक विनंती. ahilyanagar जिल्ह्यामध्ये जसे गिरिदुर्ग किल्ले आहे तसेच भुईकोट किल्ले, गडी, कोट, नगरकोट असे भरपूर प्रमाणात आहेत. त्याच्यामध्ये किल्ले, गड जवळपास 18 आहेत व गडी, कोट हे जवळपास 48 आहेत. नगर जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण 18 गड पाहायला भेटतात. त्याच्यामध्ये सर्वाधिक जास्त हे अकोले तालुक्यात आहेत. हरिश्चंद्रगड, कुंजरगड, कलाडगड, पाबरगड, भैरवगड हा कोतळ्याचा एक आहे आणि भैरवगड शिरपुंजाचा एक आहे. तसेच नाकविंदा, विश्रामगड, बितनगड, रतनगड असे किल्ले आहेत. तर संगमनेर तालुक्यात पेमगिरी हा एक आहे. नगर जिल्ह्यामध्ये मांजरसुंबा आणि अहिल्यानगरमधील भुईकोट किल्ला हे दोन आहेत. जामखेडमध्ये प्रसिद्ध असा खर्ड्याचा किल्ला आहे. पारनेर तालुक्यामध्ये जामगावचा भुईकोट किल्ला आणि पळशीचा भुईकोट किल्ला, तर श्रीगोंदा तालुक्यामध्ये धर्मवीरगड हा किल्ला आहे. तसेच पारनेरमध्ये भोरवाडी हा एक अपरिचित असणारा गिरिदुर्ग किल्ला आहे. असे 18 किल्ले, गडकिल्ले पाहायला भेटतात. ही जी वेस आहे नगरकोट, आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगाव, शेगावच्या अलीकडे खामगाव आहे, खामगाव तालुक्याचं गाव आहे. त्या ठिकाणीची जी वेस आहे ती वेस आणि ही वेस सेम आहे, काही बदल नाही. सेम टू सेम दोन्ही वेस अशाच आपल्याला पाहायला भेटतात. ही एक आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की आज ही वेस आपल्याला पाहण्यासाठी भेटली. पाठीमागं पाहिलं तर आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ भव्य असा पुतळा पाहायला भेटत आहे. गावामध्ये आल्यानंतर खेडले परमानंदला गेलेला हा रस्ता आहे. एक 3 किलोमीटर लांब इथून khedleparmanand हे गाव आहे. तसेच या बाजूने आपल्याला नेवाशाला जाऊ शकतो. मी पाहू शकतोय बंदुकीचा मारा करण्यासाठी या ठिकाणी जंग्यासुद्धा आपल्याला ठिकठिकाणी पाहायला भेटत आहेत आणि दोन बाजूला दोन भव्य असे बुरुज पाहायला भेटत आहेत. आणि या वेसेच्या आतून सुद्धा रस्ता आहे आणि बाजूनं सुद्धा रस्ता केला आहे. या गावाचे खास वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये गावामध्ये दोन मजली बिल्डिंग बांधून म्हणजे बांधाय तसं बांधत चालत नाही किंवा अजून काळं चालत नाही, बरोबर.
नाही, छत्री नाही, छत्री वापरत नाही.
छत्री चालत नाही. पावसाळ्यात छत्री वापरत नाही.
अरे वा.
आणि डबल ताळ चालत नाही. देवाचं आमचं गाव दैवत आहे ना, त्यासाठी ते सगळे नियम पाळले जाते.
बरोबर. छत्री बिलकुल नाही वापरत गावात?
छत्री बित्री काहीच नाही.
म्हणजे त्याच्या मागचं काय कारण?
त्याचं ते देवालाच पहिल्यापासून चालत.
काळ चालत नाही, त्याच्यामुळे छत्री नाही.
हा. पलंग चालत नाही.
पैंजण असतात ना, लेडीजच्या पायात पैंजण असते ना, त्याच्यात घुंगरू चालत नाही.
घुंगरू चालत
होय, पैंजणामध्ये घुंगरू नाही पाहिजेत.
हा.
बरोबर.
झोपायला आपण पलंग वगैरे असतो ना, पलंग चालत नाही.
चालत नाही.
अच्छा, खाली झोपायचं.
झोपायला पलंग, त्याच्यावर गादी चालत नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे खूपच बऱ्याच
बरेच वैशिष्ट्य आहे.
हे सगळं महाराजांच्या श्रद्धेमुळे चालत.
हो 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 बरोबर बरोबर.
इथं मांजरीमध्ये मोठं मंदिर आहे ते.
मांजरी गाव.
देवाचं.
देवस्थान आहे.
मांजरी राहुरी तालुक्यात येतं ना?
दोन्ही तालुक्याची बाउंड्रीवरले दोन गाव पलीकडून
हो हो हो.
राहुरी आणि
राहुरी तालुका. हो हो.
तालुका, मांजरी गाव आणि nevasa तालुका, पानेगाव.
मांजरी. बरोबर. आमचे मांजरीच गाव आहे, पुणे जिल्हा.
मांजरी हा.
हा. गडी कोट हे खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात. सर्वाधिक गडी या पारनेर तालुक्यामध्ये आहेत, जवळपास 9 आहेत. त्याच्यामध्ये अळकुटी, लोणी मावळा, जवळा, कामरगाव, पारनेर, गांजीभोरे, पिंपरी पठार, सुपा, कान्हूर पठार यांचा समावेश होतो.